मासा अरी अन्ना आनी चिकन हे एक प्रथिनियुक्त मांसाहारी अन्न आहे योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने चिकन खाल्ल्यास शरीराला अनेक फायदे होतात खाली चिकन खाण्याचे काही प्रमुख फायदे दिलेले आहे नंबर एक प्रथिनांचा उत्तम स्रोत चिकनमध्ये उच्च प्रमाणात प्रथिमे असतात जे स्थायूंना वाढण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात नंबर दोन वजन नियंत्रणात मदत स्टीम किंवा ग्रील केलेले चिकन कमी चरबीयुक्त असते त्यामुळे वजन कमी करताना किंवा मेंटेन करताना उपयोगी ठरते नंबर तीन इमो इम्युनिटी वाढवते चिकन सूप किंवा उकळलेले चिकन शरीराला गरम ठेवते आणि सर्दी खोकला यावर आराम देते नंबर चार हाडे आणि दाते मजबूत होतात चिकनमध्ये फॉस्फोरस आणि कॅल्शियम असते जे हाडे मजबूत करण्यास मदत करतात नंबर पाच हृदयासाठी फायदेशीर स्किन काढून आल्यास चिकनतील सेंद्रिय प्रथिने हृदयासाठी चांगले असतात नंबर सहा बी विटॅमिन्सचा स्रोत चिकनमध्ये बी सिक्स बी ट्वेल्व नाईन सिक्स यासारखी जीवनसतत्वे असतात जी मेंदूच्या आरोग्यासाठी चयापचनासाठी फायदेशीर असतात नंबर सात मन शांत ठेवते चिकनमध्ये स्ट्राय ट्रायफेफॅन नावाचा ॲमिनो ॲसिड असतो जो सेरोटीन तयार होण्यास मदत करतो त्यामुळे मानसिक तणाव कमी होतो